रात दिवस तुझा नाही पण
जरा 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 कुस्ती कमी करा. आणि शेवटची कुस्ती लागते. सिकंदर शेख भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान.
सगळे
ए ए ए अलगेवाले, चला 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 चला, शाबास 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 शाबास.
सगळे खाली चला, सगळे खाली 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 चला.
चला अण्णा, चालू करा कुस्ती, चालू करा, चालू करा, आता थांबू नका भाऊ.
एक मिनिट, सगळे खाली जाऊ द्या, सगळे खाली जाऊ द्या, कोण नाही, थांबा.
हो, सगळे खाली काढा, सगळे खाली काढा.
चला चला खाली चला, सगळे चला.
या बघा, सर्वांच्या माहिती करता Maharashtra Kesari हा सिकंदर शेख आपल्या महाराष्ट्राचा आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या मूळचा आहे, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे. मुंड्या चित्त मारणारा सिकंदर शेख आणि त्याच तुला मुलाचा अहमद तोफिक आहे, इजिप्त देशाचा आहे. अण्णा त्याला इंग्लिश कळते चांगलं, बोला जरा.
साहेब बसू साहेब बसू खाली, तिथं थांबा, साहेब बसू द्या. सिकंदर एक मिनिट थांबा,
जरा साहेब बसले का? हा.
एक मिनिट,
आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. पगवी रंग परिधान केलेला, गोरा गोमटा देखना दिसणारा अहमद तोफिक इजिप्तचा आहे आणि दोन्ही पायामध्ये निकाल घातलेला. जरा जरा ए बा, तुला किती नाव सांगायचं रे? त्याला काढा बाजूला, जरा जरा बाजूला चल बाबा.
चला चला.
झालं बघा तुमचं.
कुस्ती बघा, तोंड बंद ठेवा. अखंड भारतात या सिकंदर बरोबर लढायला कोण तयार नाही. अनेक देश पालथं घातलं, आमचं आणि पाकिस्तानचं जमत आलत, काय कारणास्तव 4-5 दिवस बाकी पुढे राहिले, इसा वेळेत मिळालं नाही म्हणून कुस्त्या ह्या घ्याव्या लागल्या. नाही भारत पाकिस्तान होणार होतं. 4 आणि 5 ची आठवण पुन्हा बुजवायची होती भारत पाकिस्तानचं मैदान.
लांब चला.
आणि आता मात्र कुस्ती पहा
बघा कसं करतोय, चला.
कसा लढतोय बघा. मेडल मिळवलेला आहे, ऑलिम्पिकला पदक असणारा त्याची वस्ताद आहे. थोडं सहकार्य करा, शेवटची कुस्ती आहे. खरं सांगतो, तुमच्या आभार स्वागत करावं तेवढं थोडं आहे. तुमच्या हे मैदान यशस्वीरित्या गेली 28 वर्ष कुस्ती शौकीनांनी फार मोठं सहकार्य केलं. आतापर्यंत 28 वर्षामध्ये शांतता शाबास. बच गया. पट काढलेला होता, आकडी लावली होती. खाली बसा. अहो सिकंदर शेख कुस्तीतला जादूगार आहे. आता बसण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा थोडं शांत
ओय!
दिसतंय का जरा साहेब?
ओ फोटोवाले लांब फिरत राहा, फोटोवाले लांब फिरत राहा.
थोडं सहकार्य करा. पुन्हा ताबा घेतलेला, पकडीचा मारण्याचा प्रयत्न आहे.
बच गया. टाळी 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 टाळी. वा रे वा, वा रे वा. इजिप्त आहे. कमीत कमी 6-7 हजार किलोमीटरवर आलेला पैलवान आहे. कौतुक करा, कसा बसला बघा. सिकंदरच्या तावडीतनं बचायचं फार अवघड आहे, पण सहज बसला. डावाचं ज्ञान 8 दिवस राहिला इथं तर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानाबरोबर लढण्यास सज्ज होईल. बलदान ताकद आहे, पुऱ्या मापाचा आहे, फक्त मातीतले डाव माहित आहे. पण सुंदर कुस्ती केलेली आहे. थोडं थोडं सहकार्य करा, शांत राहा, कुस्ती पहा. अण्णा सांगा त्यांना, हा हात घेता येते का बघा.
ए ढोले ढोले सर्व.
शेटाव वा, चला. होता तसा डाव दिलेला, खालून निघण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती जबरदस्त आहे. पुन्हा एकदा उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा मी वारणा परिवाराच्या वतीनं आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या वारणा परिवारातल्या सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी, अधिकारी, तुम्हा सर्वांचं वारणा परिवाराच्या वतीनं आभार आहे. सर्व पुरस्कार देणगीला मैदान तयार करणारा सिव्हिल विभाग, इंजिनिअरिंग विभाग, लाईट विभाग, खरंच तुमचं कौतुक आहे. सगळ्यांची नावं म्हणा घेणं शक्य नाही. दुपारी मी बरोबर 12 वाजता माईक घेतलेला आहे. खरंच तुमचं कौतुक आहे, शाबास आहे. पुन्हा एकदा कुस्ती बघा.
गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे, गिस्सा.
पत्रकार मित्र, छायाचित्रकार, उद्या सकाळी पुरा भारत देश तुमची छायाचित्रासकट कुस्तीची माहिती बघणार आहे. खरंच तुमचंही कौतुक आहे. आज या कुस्तीला दिवस तुम्हीच चांगला आणलं, देणगीदारांनी आणलं, पत्रकारांनी आणलं, छायाचित्रकारांनी आणलं आणि खरंच दिवस चांगला आणलं माझ्या कुस्ती शौकीनांनी. अखंड भारत संदीप भाऊ, 6 मिनिटं होऊन गेली. इजिप्तचा पैलवान आहे, 8 दिवस तिथे राहिला. कोण सिकंदर म्हणणार. भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवाना संघ. 3 मिनिटं लढणं मुश्किल असते. 1.25 मिनिट चालू झालेला आहे. काय कुस्ती केलेली आहे, बघणाऱ्याची ही डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. एक सदस्य, वारणा परिवारातला एक सदस्य म्हणून पुन्हा शाबास आहे. बघा कुस्ती.